Amravati जिल्ह्यातील सकाळी सात ते अकरा वेळेपर्यंत जीवनावश्यक दुकानांना खुली ठेवण्याची मुभा दिली असताना दुसऱ्या दिवशी जिल्हाधिकाऱ्यांनी मुख्य इतवारा बाजारपेठेत जाऊन पाहणी करण्यात आली. यात फळ मार्केट, भाजीपाला मार्केट जाऊन तेथील दुकानदारांना सूचना देण्यात आल्या. मनपा आयुक्त प्रशांत रोडेसह सिटी कोतवाली पोलीस निरीक्षक राहुल आठवले यांच्याकडून या परिसराची माहिती जाणून घेतली. कुठेही गर्दी होणार नाही याची खबरदारी घेण्याची सूचना जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी दिल्या. त्यानंतर त्यांनी याच परिसरात लसीकरण केंद्राची पाहणी करून लस घेण्यासाठी आलेल्या नागरिकांसोबत चर्चा करण्यात आली. यापूर्वी बाजारात गर्दी दिसत असताना आता कोरोनामुळे हाच परिसर अनेक दुकाने कुलूपबंद अवस्थेत दिसून आले. बाजारातील दुकानदारांना मास्क, सॅनिटायझर, सामाजिक अंतरातच व्यवहार करावा असे आवाहन सुद्धा जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी दिले आहे. Vidarbha news bureau, Amravati.